वळूयात राज्यातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींकडे. स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भातील महत्त्वाची सुनावणी आज सर्वोच्च न्यायालयामध्ये पार पडणार आहे. मागील कित्येक महिन्यांपासून ही सुनावणी रखडलेली आहे. आज सुनावणी झाली तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मात्र मोकळा होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊयात, रामराजे शिंदे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रामराजे, सतत पुढे ढकलण्यात येणारी आता सुनावणी आज होणार असं कळतंय, काय घडू शकतं आजच्या या सुनावणी?
बिलकुल, मागील वेळेस पण या सुनावणीमध्ये सांगण्यात आलं होतं की महाराष्ट्र सरकार तयार आहे निवडणूक घेण्यासाठी, परंतु तरी सुद्धा ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती. आता आजच्या सुनावणीमध्ये महाराष्ट्र सरकार आणि याचिकाकर्ते यांचं म्हणणं सुप्रीम कोर्ट ऐकून घेणार आहे आणि त्यानुसार आदेश पारित करेल. त्यामुळे आज ठरणार आहे की निवडणुका ज्या आहेत त्या नेमक्या कधी होणार. आणि जरी आता सांगितल्या की महापालिका निवडणुका घ्या तरी सुद्धा वेळ लागणार आहे, कारण संपूर्ण तयारी करणं गरजेचं आहे राज्यभरामध्ये, त्यामुळं वेळ लागेल आणि या निवडणुका मग पावसाळ्याच्या नंतर घेतल्या जाऊ शकतात का हे सुद्धा आज निश्चित होईल.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी रामराजे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयातली सुनावणी आज नेमकी काय होते आणि महापालिका निवडणुकांसंदर्भात कोणता महत्त्वाचा निर्णय येतो हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.